नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलला आपलं खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आली आहे खूपच सोपी, घरची आणि झणझणीत अशी लसूणी मेथी recipe. भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागते. चला तर मग लगेच सुरू करूया. मेथीची पानं निवडून घेतलेली आहे. आता त्यांना बारीक चिरून घेऊया. ताजी मेथी वापरल्यास चव एकदम झणझणीत येते. आता तवा गरम करू आणि त्यावर थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. तीळ घालू आणि एक चमचा बेसन घालून छान भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर गॅस बंद करू आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत एका कढईमध्ये तेल गरम करू. त्यामध्ये जिरे आणि लसूण घालू. परतून घेऊया चांगलं. त्यानंतर चिरलेली भाजी घालू, मिक्स करू. भाजीला झाकण न ठेवता शिजवून देऊ. त्यानंतर भाजीमध्ये मीठ घालूया, मिक्स करू. आता भाजलेले शेंगदाणे, तीळ, बेसन हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. त्यानंतर थोडंसं पाणी घालून वाटू. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू, परतून घेऊया. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालूया, परतून घेऊ. परतून झाल्यानंतर यामध्ये मसाले घालूया. थोडीशी हळद, मिरची पावडर, धणे पावडर आणि किचन किंग मसाला घालून छान परतून घेऊया. आता तयार केलेलं वाटण घालूया, छान मिसळून घेऊ. त्यानंतर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर छान एकत्र करून घ्यायचं आहे. पाच मिनटं शिजू देऊ. यामध्ये शिजवलेली मेथी घालू, मिसळून घेऊया. भाजी तर तयार आहे. आता फोडणी देऊया. त्यासाठी चमच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण घालू आणि मिरची पावडर घालून फोडणी देऊया. हे बघा किती छान दिसते, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तयार लसुणी मेथी भाकरी किंवा गरम चपातीसोबत सर्व करा. एकदम स्वादिष्ट आणि सुगंधी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.